ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत बियाणे वितरणावेळी चेंगराचेंगरी, वादाचे प्रसंग, वितरण प्रक्रिया थांबली. निपाणी येथील रयत संपर्क केंद्रात भुईमुग बियाणे वितरण प्रसंगी नागरिकांची तुफान गर्दी झाल्यामुळे महिलांमध्ये चेंगराचेंगरी झाली. रांगेत उभा असलेल्या महिला 5 फूट उंचीच्या पायरीवरून खाली कोसळल्या, त्यामुळे वादाचे प्रसंग घडले. होत असलेल्या चेंगराचेंगरीनंतर अधिकाऱ्यांनी वितरण प्रक्रिया थांबवली असून पुढील काही दिवसात पोलीस बंदोबस्तात वितरण होणार असल्याचं सांगण्यात आलं.
निपाणी येथील रयत संपर्क केंद्रात 2 दिवसापूर्वी शेतकऱ्यांना अनुदानावर 450 बॅगा भुईमुग बियाणे दाखल झाले होते. सोमवारपासून हे बियाणे वितरित केले जाईल असं रयत संपर्क केंद्राकडून सांगितलं होतं. त्यामुळे खरेदीसाठी सकाळपासूनच नागरिकांनी केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. बियाणांच्या तुलनेत शेतकरीदार नागरिकांची गर्दी अधिक झाल्यामुळे केंद्रावर मोठा गोंधळ निर्माण झाला. त्यामुळे नागरिकांना पांगवण्यासाठी पोलिसांना पाचारण करावं लागलं. त्याबरोबरच गर्दीत चेंगराचेंगरी होऊन अनेक महिला 5 फूट पायरीवरून खाली कोसळल्या. मात्र सुदैवाने कोणासही दुखापत झाली नाही. तर सध्या रयत संपर्क केंद्रात संकरित जातीचे भुईमुग बियाणे 500 रुपयाला 30 किलो इतके आहे. बियाणांपेक्षा शेतकरी खाण्यासाठीच या शेंगांचा अधिक प्रमाणात उपयोग करू लागल्याने या शेंगांना मागणी वाढली आहे. यापूर्वी 1800 बॅगांचे वितरण झाले. याची कोणतीही माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली नसून त्याचे योग्य प्रकारे नियोजन न केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.